नमस्कार, मी अरुण जोगदंड. अरुण आणि नंदू या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपल्या या यूट्यूब चॅनलवर आपण वेगवेगळी व्यक्तिमत्व बोलत असतो. आजचं व्यक्तिमत्व फार खास आहे. आपण बघितलं की नारळाला नारळ हे शेंड्यात येत असतात, पण या माणसानं अशी नवीन प्रजाती निर्माण केली की ते नारळ कसे येतात आणि त्याचा उपयोग काय होतो याची आपण इत्थंभूत माहिती बघूया. तर नमस्कार, आपलं नाव काय?
अय्यो, माझं नाव तुंगा स्वामी.
यांचं नाव आहे तुमलेला स्वामी.
अय्यो, तुमलेला नाही की रे, तुंगा स्वामी.
हा, माफ करा, यांचं नाव आहे तुंगा स्वामी. मला सांगा की तुम्हाला असं का वाटलं की नारळाची आपण नवीन प्रजाती निर्माण केली पाहिजे?
अय्यो, माझा जन्म झाला तिकडे आंध्रा साईड केरळला की रे.
बरं, जन्म झाल्याच्या नंतर?
मी मोठा झालो की रे.
<laughs> लग्न झाल्याच्या नंतर मोठे झालात, वा वा, अभिनंदन. <laughs> मोठे झाल्याच्या नंतर?
अय्यो, लग्न <laughs> लग्न केलं की रे.
<laughs> लग्नाच्या नंतर?
अय्यो <laughs> अय्यो अय्यो, हे काय सांगण्यासारखी गोष्ट राहते का रे?
अहो अहो काय, अहो लाजायला काय जर म्हणजे
अय्यो, लग्न झाल्यानंतर होती की रे सुहागरात.
काय?
अय्यो, मारत का रे?
अहो तसं नाही, मला सांगा,
लग्न झालं की रे?
लग्न झालं, सुहागराच्या नंतर काय मग?
अय्यो, सुहागरात झाली. अय्यो, 9 महिन्यानं 9 दिवसानं झालं की रे मला पोरग. अय्यो
बरोबर आहे. मला सांगा तुम्ही काय केलं?
अय्यो, काय केलं म्हणजे लग्न केलं.
अहो लग्न केल्याच्या नंतर तुम्ही एक नवीन प्रजाती निर्माण केली ना नारळाची.
हा मुला, अय्यो नारळाची असं बोलता का रे?
हा, मग मी इथं तुम्हाला का बोलवलंय?
अय्यो हा, ते नारळाचं काहीतरी सांगायला की रे.
हा, मग मला त्याबद्दल सांगा की तुम्हाला असं का वाटलं की आपण नारळाची एक नवीन प्रजाती निर्माण केली पाहिजे, असं का वाटलं?
बरोबर आहे.
हा
अय्यो, आमच्या आंध्रा साईड केरळ साईडला कसं आहे की रे, आमचे माणसं ना त्या नारळाच्या झाडावर वर चढतात, खाली वर खाली वर.
हा, ती का मुंगी खालीवर चढायला?
अय्यो, मुंगी नाही, तसंच नारळ तोडण्यासाठी ते खाली वर खाली वर खाली वर करते की रे.
हा बराबर बराबर. मग बघ,
मग ते बेजार होतात. एका दिवशी माझा बाप लुंगा स्वामी वर चढला, वर चढला, नारळ तोडले, खाली टाकले आणि पडला की रे.
हा हा, कोणाच्या प्रेमात?
अय्यो, माझ्या बापाविषयी असं बोलशील तर कान फाड सोडी ना, मग ते मी चायनाला बिनाला काय बघणार नाही बघ.
अहो तसं नाही, तुम्ही म्हणलात पडलात, मला वाटलं प्रेमात वगैरे पडला असणार.
मला एक सांगा, नारळ तोडायला गेल्यावर प्रेमात कसा पडायला रे?
माफ करा, या ठिकाणी माझी गफलत झाली. म्हणजे ते नारळाच्या झाडावरून खाली पडले.
बरोबर आहे की रे?
बघितलं प्रेक्षकांनो, यांचे वडील नारळाच्या शेंड्यावरून खाली पडले आणि जागीच देवाघरी गेले.
अय्यो बा बा बा.
अय्यो देवा घरी नाही की रे.
मग
अय्यो हात पाय मोडला तर की रे त्यांचा.
अहो, असं पूर्ण वाक्यात बोला बरं.
त्याच बोलतो की रे, पुढचं तू कशाला बोलतो?
बरं चुकलं, माफ करा माफ करा. तुम्ही असं मारू वगैरे नका. मला सांगा, मग वडील पडले, हातपाय मोडला, म्हणून तुम्हाला ही कल्पना सुचली का?
बरोबर आहे का? अय्यो त्यांच्यासाठीच. माझा वडील माझ्यासाठी खूप मोठा सहारा असतो रे, खूप मोठा. त्यांच्यासाठी म्हणलं संशोधन करायचं, ही खाली वर खाली वर जे उतरा चढायचं जी बेजारी होती ना लोकांची, ती बंद करायची पहिली.
बर
मग मी डोक्यात विचार केला, म्हणलं ह्याचं संशोधन करायचं की रे.
बरं, संशोधन करून तुम्ही नेमकं काय केलं मग? नारळात काय असा बदल घडून आणला?
काय बदल म्हणजे तुला सांगतो, मी असं केलं की वरी गेलो नारळाच्या झाडावर, तो वरचा पूर्ण ताळ तोडला,
हं? हा. झाड तोडला?
वरचा ताळ तोडला.
अहो, नारळाचं झाड हे काही बिल्डिंग आहे का? खालचा ताळ वरचा ताळ असं कसं? काय झालं?
अय्यो वरचा शेंडा
हा. शेंडा असं तोडला.
तो तोडला, खाली आणून टाकला. सगळ्या माणसाला सांगितलं मी एका संशोधन केलंय, संशोधन केलंय.
हा.
सगळ्यांनी वर चढायचं, कायमचं झाड तोडायचं, खाली टाकायचं. झाले की रे मोकळे, झाले की रे संशोधन.
<laughs>
हात बाजूला ठेवा.
अहो मला सांगा, तुम्ही जर नारळाचा शेंडा तोडला त्याला पुन्हा नारळ येतील का?
अय्यो अय्यो मला सांगा तुम्ही हे कुठून आला या आडरानातून? अय्यो दुसऱ्या झाडाचा फांदा तोडला, फांदी तोडली तर त्याला नवीन पालवी फुटते की रे? मग नारळाला का फुटणार नाही की रे?
<laughs>
अय्यो चापटा चुपटा लय उघडतो का रे तू?
अहो, नारळाच्या झाडाला कुठं पालवी फुटते का? मला सांगा, जर तुम्ही ते नारळाचं झाड तोडलं त्याला पुन्हा नारळ येतील का? हे संशोधन नाहीये.
मग काय आहे की रे, काय आहे?
हा, हे तुमची कमी बुद्धी आहे.
अय्यो मला कमी बुद्धीचा बोलतो का रे तो? तुला मारी ना बघा.
<laughs> माफ करा माफ करा. प्रेक्षकांनो, यावेळेस आपण जे व्यक्तिमत्व बोलवलेलं आहे ते एक नंबरचं खोटारडं व्यक्तिमत्व आहे.
अय्यो मला खोटारडं बोलायचं नाही की रे,
मग काय बोलू?
मी सायंटिस्ट असतो की रे.
हा ठीक आहे. हे जे सायंटिस्ट व्यक्तिमत्व आलेलं आहे यांना आपण काढून देऊ आणि पुढच्या वेळेस आपण
अय्यो मला काढून देता? अरे मी तर जातो की रे माझ्या पायानं, अजिबात मला बोलवायचं नाही की रे. भेट रा मला चॅनल झाल्या, भेटा रा तुम्ही.
तर प्रेक्षकांनो, अरुण आणि नंदू या यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि आवडल्यास कमेंट शेअर जरूर करा. धन्यवाद.